सर्व शेतकरी बांधवांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी जर कोणी नवीन आला असेल त्यांनी पहिल्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह कांदा भाव बघता येईल. आज कोणत्या भागात कांद्याला सरासरी काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घ्या आज काय भाव चालू आहे. पहिली बाजार समिती आपल्या हातात आहे देवळा उन्हाळी कांदा. आवक होती आठ हजार चारशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार एकशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती बारा हजार दोनशे एक्कावन्न क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे दोन रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती सहा हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे दहा रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार शहात्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा. आवक होती नऊ हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे ऐंशी रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे बावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती अकरा हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे एक्कावन्न रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार नऊशे त्र्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अहिल्यानगर उन्हाळी कांदा. आवक होती बावन्न हजार सहाशे एकोणऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक होती तीन क्विंटल. किमान दर मिळाला.